उम्र कम करने वाली दवाइयों ने ली शेफाली की जान म्हणून हेडलाईन सगळीकडे पसरू लागल्या आणि मग काय, पेशंटची गर्दी दवाखान्यामध्ये येऊन विचारू लागली, मॅडम, हे नक्की काय असतं? म्हणूनच म्हटलं आज यातलं तथ्य तुम्हालाही सांगावं. काटा लगा गर्ल म्हणून फेमस असलेली, 13व्या बिग बॉसच्या सीझनमध्ये सर्वांनी पाहिलेली शेफाली जरीवाला नुकतंच 4-5 दिवसांपूर्वी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने तिचा मृत्यू झाला. शेफालीच्या केसमध्ये विचार केला तर शेफालीला वयाच्या 15व्या वर्षापासून न्यूरोलॉजिकल आजार होते, जसं की इपिलेप्सी, अँझायटी, तिचेसुद्धा मेडिसिन तिचे चालू होते. ह्या सगळ्याचाच आपण विचार करायला हवा. बऱ्याचदा इंस्टाग्रामवर रील बघितले जातात आणि त्यानुसार ऑनलाईन बरेचसे प्रोडक्ट अवेलेबल असतात. त्यानुसार आपण आपल्या पद्धतीने आपल्याला हवं ते मेडिसिन आपण मागवून घेतो आणि ते डॉक्टरच्या विदाऊट एनी ॲडवाईस आपण ते वापरायला सुरुवात करतो. मग याचा इफेक्ट, साईड इफेक्ट होणार नाही तर मग काय? मुख्यत्वे वय कमी करण्यासाठी वापरली जाणारी औषधांमध्ये येतात ग्लुटाथिऑन आणि कोलॅजन टॅबलेट्स. ग्लुटाथिऑनमध्ये पावडर फॉर्ममध्ये, टॅबलेट फॉर्ममध्ये, लिक्विड फॉर्ममध्ये तसेच इंजेक्टेबल फॉर्ममध्ये सुद्धा येतात. आता यामध्ये आपण कसं घ्यायचं, काय घ्यायचं, किती दिवस घ्यायचं, हा सगळा डोस आपला डॉक्टर ठरवत असतात. त्यामुळे नको त्या औषधांचा आपण स्वतःने मेडिकेशन करण्याचा अट्टहास आपण टाळला तर नक्कीच आपण ह्याचे साईड इफेक्टही टाळू शकतो. सर्वात प्रथम बघूया ग्लुटाथिऑन. ग्लुटाथिऑन हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. ह्याची मेकॅनिझम ऑफ ॲक्शन कशी होते ते बघूया. बदललेली लाईफस्टाईल, वेळेवर न खाणे, वेळेवर न झोपणे, नको तो स्ट्रेस घेणे, ह्या सगळ्या कारणांमुळे आपल्या बॉडीमध्ये फ्री रॅडिकल्स तयार होत असतात. ग्लुटाथिऑन हे फ्री रॅडिकल्स कमी करतात. ग्लुटाथिऑनचे बरेचसे गैरसमजही आहेत, जसे की ग्लुटाथिऑनमुळे खूप आपण गोरे होतो. तसं अजिबात नाही. आपली त्वचा ही कधीच कलर बदलत नाही, फक्त आपल्या चेहऱ्याची लाईटनिंग प्रक्रिया होते. याचा अर्थ असा की आपल्या चेहऱ्यावर डाग धब्बे राहत नाहीत, टॅन झालेली स्किन रिमूव्ह होते, त्वचा टवटवीत होते, तेजदार दिसते. हे बदल ग्लुटाथिऑनमुळे नक्कीच दिसतात. आता बघूया कोलॅजन. कोलॅजन स्किन, हेअर आणि जॉईंट्स ह्या सर्वांसाठीच खूप गरजेचं असतं. वाढत्या वयानुसार त्वचेतील कोलॅजनचं प्रमाण कमी कमी होत जातं आणि परिणामीतः आपल्या त्वचेची इलास्टिसिटी कमी होते, त्वचा लूज पडल्यासारखी वाटते आणि आपल्याला वय जाणवू लागतं.
थोडक्यातच काय, कोलॅजनच्या टॅबलेटने आपण हे कोलॅजन भरून काढत असतो, त्वचेची इलास्टिसिटी वाढवत असतो आणि आपले एजिंगचे इफेक्ट कमी करत असतो. कोलॅजन हे एक प्रोटीन सोर्स आहे, जो आपल्याला टॅबलेट रूपामध्ये, पावडर रूपामध्ये किंवा लिक्विड रूपामध्ये आपण घेऊ शकतो. जसं की कोलॅजन हे एक प्रोटीनचा सोर्स आहे, त्याचं जास्त प्रमाणात घेतलेला इंटेक हा तुमच्या किडनीवरती एफेक्ट करू शकतो. थोडक्यातच काय, ग्लुटाथियन असो किंवा कोलॅजन असो, हे तुमच्यासाठी चांगलेच काम करते ज्यावेळी ते तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घेता. योग्य तो डोस, योग्य ती वेळ आणि किती वेळ घ्यायचं हे सगळं तुम्हाला तुमचे डॉक्टर सांगत असतात. त्या पद्धतीने घेतलेलं मेडिसिन कधीच अपायकारक ठरू शकत नाही. योग्य लाईफस्टाईल, योग्य आहार, योग्य व्यायाम यात जर आपण सुधारणा केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही.